दुसरी कुठे गेली?
निघून माग आहे.
बोल बोल तिला.
या या चल म्हणा.
11 वाजता का 12 वाजता यायची.
कोण आरती बबले?
हा.
12:30ला.
आणि ही?
आणि आरती बी 12:30लाच यायची ग.
सगळीच.
हा, आता आरतीचा डान्स आहे, मग काय माहित किती वाजतेल्या.
अर्चना काय खाऊन गेली नाही ना तर पडल चक्कर येऊन.
नाही, खाऊन गेली दूध, दूध बिस्किट. एवढ्या थंडीत एवढ्या कालव्यात झोप लागली या वाघाला. शियाकायला आहे ना इथं, म्हणून चुलीमोर झोप लागली. बहीण कुठे गेली तिची?
टक टक तिकडं.
या बहिणा बाई.
म्हणा.
वान बेत असला आणि गुण बेत असला, त्या पत्र्याच्या कलरनं आणि मातीच्या कलरनं ओळखू बी येईना कसली. या चला चला. लय मोंड आहे ती, लय मोंड.
किती?
थांबा दादी. ते बघ. <laughs> म्हणलं काडी बघावी एखादी हुडकून, तर इकडंच तोंड गेलं. दूध तोंडाला तसंच आहे, पुसायचा पण कटाळा आला, एवढा पेंग चढलाय. काडी कानापाशी सुद्धा जाऊ दे नाही, पण हालायचं नाही. झोपा.
अयो.
हालत नाही बघू.
हा, आता निबर बोक्यावर फटका पडला असता. दादी दे दे फटका.
नका हाणू, नका हाणू, झोपले.
दादीनं हे बोक्याला फटकवायला घेतलंय. दादीला आवडत नाही बोका, म्हणते ह्याचं आणलंय मोठं आहे तर कापून टाक म्हणते त्याला तिकडे. म्हणते हे बोका नाही मांजर असाय पाहिजे, पिल्ला हिच्यासारखी झाली असती.
काय?
आ ही ना ही काळी झाली अगं.
लय भारी आहे ती. लय भारी आहे ती.
दादे तुला पिलं कसली आवडते ती मांजराची? ह्याच्यासारखे. मग ही का आवडत नाही?
गडी आहे तो.
गडी.
आणि मग
अगं गडी देखना असल्यावर गड्यासारखी लेकरं होतेली की.
मग झालंय आन आन मोठं झालंय.
हे बघ फटकं मग.
मोठं झालंय आन इथं आणून.
लय बाजिंदा झाला हे. हे ना साधा बाजिंदा नाही झाला, गपचूप पडून सगळं ऐकून घेतो या. हे बघ फटकं होते पाय. दुर्फुक आहे डोळ्यात चालला दूर.
अगं धूर फुकणार रंभा. काडी तर वड धर. पेटलं तर वरतीच. दादी, तुला बिस्किट आवडतं का ग? खारी खारी बिस्किट आवडतं आहे ना? ह्याचं काय चाललंय?
उठकी.
काय चाललंय ह्याचं?
उशाला घेतलाय पाय.
ह्या बघा, आता हे कसलं झोपणं म्हणायचं. हे बघा. आता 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 ही काय?
गार लागतंय खाली.
<laughs> हा, चला, पाय उचलेंगे, पाय उचल. नुसतं डोळं उघडं करून पडायचं आहे का नाही? अरे बोक्या, उठ.
तो उठ दिवस आला.
हा, काय दादी?
तो दिवस लय आलाय मग.
हा हा हा
नाही, आंघोळ केली नाही, थंडी वाजत.
नाही नाही, करते की आता आंघोळच करायची पण.
पुन्हा वाह्या त्याला जोग्याला जायचंय माहिती, फटाफट आंघोळ कर, रिकाम हो.
अगं पण ह्याचं काय चाललंय?
आवाज देतोय, झोपतोय ती.
मग घरात जागा नाही का? इकडं तिकडं जागा नाही? इथं काय आहे माणसात? हा, इथं काय आहे माणसात?
माणसातला आहे ती.
होय रे, ए बोक्या, ए बोक्या, मनूच्या पोरा, हा तुम्हाला एक सांग, तुला मारे ना मी. काय लय मारीन तुला मी. जुलूम सहन करायचा तू माझ्यापाशी, कळलं का? मी तुझी गेल्या जन्मातली सासू हाय. मी तुला असा अत्याचार करणार हाय, मी तुला अशी फटकवणार हाय, कळलं का? ऐ पोरा, नीट सांगते तुला. इकडे बघ माझ्याकड, माझ्या कॅमेऱ्याकडे बघ वर. हा, शाबास. तिकडं नाही, आता इकडं माझ्याकड. ए पोरा, आता ह्याला धर ग, ह्याच्या मायला ह्याच्या. इकडं माझ्याकडं वर बघायचं. हा, असं. किती जरी मी धमक्या दिलं का नाही तर माझ्याकडे वर मान करून बघायचं नाही, लय मार खाईल. त्याला गोड बोल ग, झोपेतनं जागा होईल.
रोज बघ खेळते येतो.
हम्म? अरे वाघ बसल्या आणि बसलाय कसा दादी.
ती शिकारी आहे.
ती शिकारी अशी का बसली मागाच्या इथं?
थोडं वाजते.
ए रंबा, इकडे चल. माझं तर बिलकुल ऐकत नाही, माहित आहे मी सगळे.
अना या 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 या, चल या.
बहुतेक आता दूध प्यायले ते ना, त्याला पेंग चढलाय दोघांना बी.
ही जम्पिंग कुठं आणला?
काय कसला जम्पिंग?
या या.
हा, शंभून आणलाय, त्यांना आणलाय कुठनं तरी. चला मित्रांनो, आज एवढाच ब्लॉग. बघूया आता उद्या आणखीन काय वेगळा नवीन. तोपर्यंत तर बाय बाय. बाक्या बाय बाय कर, चल नीट कर, बाय बाय म्हण. अरे बाय बाय म्हण की. तुला का ना सासू लय मार खात असतो आता ही.
ढेकळे येत होते माझे. हा का येळ बाय. बघत होते त्या बोटक्या कडवाय काढ, बोटक्या काढ.